या ठिकाणी या ठिकाणी सालाबादप्रमाणे शिवजन्मभूमी प्रतिष्ठान किल्ले शिवनेरी यांच्या वतीने दरवर्षी साजरी करण्यात येणारे दहीहंडी उत्सव हा फार मोठ्या प्रमाणात तालुक्यात नावलौकिक आहे, हे आपणास माहीत आहे. यावर्षी सुद्धा दोन हजार चोवीसची दहीहंडी एक लाख एक रुपयाची असून या ठिकाणी उल्हासनगर असेल, शिरूर असेल, ओतूर असेल, पंचक्रोशीतून दहीहंडी गोविंदा पथक या ठिकाणी दहीहंडी उत्सवासाठी येत असतात. त्याचप्रमाणे आमची ही शिवजन्म प्रतिष्ठानची तयारी त्या ठिकाणी चालू आहे. एक उल्लेखनीय अशी बाब आहे की आमच्या आत्ता एक चर्चा दहीहंडी मंडळाची चालू आहे. प्रथमच या जुन्नर शहरामध्ये, जुन्नर तालुक्यामध्ये आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कुठलंही महिला मंडळ आलेलं नव्हतं. तर एक डोंबिवलीतलं महिला मंडळ आहे, त्यांच्याशी आमचं बोलणं चालू आहे. संध्याकाळपर्यंत त्यांनीही या ठिकाणी येण्याची तयारी आपल्याला दाखवली आहे. तर महिला मंडळ सुद्धा या ठिकाणी येत आहे. या शिवजन्मभूमीत त्यांचंही सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे विशेष सहकार्य म्हणून आणि विशेष आकर्षक आमचे सह्याद्री साऊंड नारायणगाव डी जे असतील, तर त्याचप्रमाणे प्रसाद लाईट असतील, व्ही सी आर लाईट्स असतील, तसेच जुन्नर रेस्क्यू टीम या ठिकाणी गोविंदा पथक रेस्क्यू करण्यासाठी थांबणार आहेत. आणि शिवजन्म प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी सर्व गोविंदा पथकांसाठी मॅट मॅट असेल, तसेच हेल्मेट असेल, बाल गोपाळ जो वर चढतो त्याला रेस्क्यू करण्यासाठी जुन्नरची रेस्क्यू टीम सुद्धा या ठिकाणी सुसज्ज आहे. हे सर्व उपक्रम शिवजन्मभूमी प्रतिष्ठानच्या वतीने यावर्षी करण्यात येणार आहे.
सर्वांना प्रथम श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या शुभेच्छा शुभेच्छा देत असताना सालाबादप्रमाणे याही वर्षी अत्यंत आनंदाची गोष्ट म्हणजे शिवजन्मभूमी प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी दहीहंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दहीहंडीचं आयोजन करत असताना हा सण तसा पाहिला तर शहरात मोठ्या प्रमाणात साजरा होतो, परंतु ग्रामीण भागातील बालगोपाळांना संधी आणि व्यासपीठ उभं करण्याच्या माध्यमातून शिवजन्मभूमी प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा दहीहंडीचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात येत आहे. हा कार्यक्रम करत असताना या प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक या ठिकाणी सामाजिक उपक्रमही आम्ही करत असतो. तरी आपण सर्वांनी जुन्नरवासियांनी या प्रतिष्ठानला सहकार्य करायचं आणि या ठिकाणी होत असलेल्या दहीहंडी उत्सवासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं असं शिवजन्म प्रतिष्ठान, शिवजन्म प्रतिष्ठानचे अध्यक्ष असतील, सर्व स- संचालक असतील, त्याचप्रमाणे सर्व सभासद असतील, या सर्वांच्या निमित्ताने सर्वांना मी आव्हान करतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने जुन्नर नगरपालिका असेल, जुन्नर पोलीस स्टेशन असेल, त्याचप्रमाणे रेस्क्यू टीम असेल आणि आमचे जुन्नरचे सर्व पत्रकार बांधव असतील, या सर्वांचंच या ठिकाणी सहकार्य असतं. आणि या कार्यक्रमाचं खास आकर्षण म्हणून आत्ताच आमचे मित्र रुपेश भाऊंनी सांगितलं, सह्याद्री साऊंड असेल, त्याचप्रमाणे व्ही सी आर इव्हेंट्स असेल, असे प्रसाद लाईट असेल, यांचं या ठिकाणी आकर्षण राहील. आणि खास करून आपण या ठिकाणी लाईव्ह प्रक्षेपण ठेवलं आहे, जेणेकरून या दहीहंडीचा लाभ महिला भगिनींसाठी आपण घेण्यासाठी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून या ठिकाणी आपण टावर उभा करून त्याच्यावरून आपण व्हिडिओ शूटिंग घेणार आहे. आणि उपस्थित सर्व महिला भगिनी असतील, गोविंदा पथकं असतील, सर्वांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने मंडळाच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. तरी सर्वांनी या दहीहंडी उत्सवात सहभाग घेऊन या उत्सवाचा सर्वांनी लाभ घ्यावा असे सर्वांना मी मंडळाच्या वतीने आवाहन करतो.
जय शिवराय. आपले मानाची दहीहंडी शिवजन्मभूमी प्रतिष्ठानची यावर्षी वर्ष तिसरं फार आनंदात साजरी करत आहोत. त्याच्यासाठी आपण बक्षीस ठेवलेलं आहे एक लाख एक रुपया. तरी सर्व गोविंदा पथकांना आम्ही इन्व्हायटेशन दिलेलं आहे आणि ओतूर, आळेफाटा इकडनं सर्व गोविंदा पथक आपल्या या शिवजन्मभूमी येत आहेत. त्याच्यासाठी आपल्या जुन्नर नगरवासियांचं पण आम्ही आभार व्यक्त करतो, व्यापारी वर्गांचं पण आभार व्यक्त करतो, पत्रकार लोकांचे पण आभार व्यक्त करतो. तसेच मंडप, डी जे वगैरे हे पण आमचं सहकार्य असतं, त्यांचे पण आभार व्यक्त करतो. ही दहीहंडी वनली शिवजन्मभूमी प्रतिष्ठानची नसून आपल्या जुन्नर सर्ववासियांची आहे, हे समजून आपण या दहीहंडीमध्ये सहभागी व्हावं आणि या दहीहंडीचा उत्सव मोठ्या उत्सवाने साजरा करण्यात यावा आणि सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं. जय.
दरवर्षीप्रमाणे शिवजन्मभूमी प्रतिष्ठान या ठिकाणी वेगवेगळे सामाजिक उपक्रम आपण राबवत असतो. आपल्या मंडळाचं हे तिसरं वर्ष, या वर्षीसुद्धा आपण या ठिकाणी दहीहंडीचा उत्सव मोठ्या प्रमाणात आपण साजरा करत आहोत. आणि विशेष म्हणजे उल्लेखनीय अशी बाब म्हणजे यावर्षी आपण एक लाख एक हजार रुपये बक्षीस देतोय. आणि ह्या दहीहंडीचं जे स्थळ आहे हे शिवाजी शिवछत्रपती चौक किंवा आपण शिवाजीचं पुतळा म्हणू या ठिकाणी ही दहीहंडी उत्सव उत्सवात साजरी केली जाणार आहे. तरी माझी तमाम या पंचक्रोशीतील सर्व माझ्या बंधू भगिनींना विनंती आहे की आपण सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
प्रथमतः सर्वांना जुन्नरवासियांना गोकुळाष्टमीच्या शुभेच्छा देतो. शिवजन्मभूमी प्रतिष्ठानचे हे तिसरं वर्ष आहे. दहीहंडी उत्सव मोठ्या मानाने साजरा केला जातो आणि इथं आगळं वेगळं आकर्षण भरपूर असतं. सर्व श जुन्नर शहरातील नागरिकांना मी विनंती करतो की आपण संध्याकाळी ठीक सहा वाजता सर्वांनी इथं वेळात वेळ काढून उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि प्रतिष्ठानला असे सहकार्य करत राहावे. प्रतिष्ठानचे हा एक कार्यक्रम नसून अनेक कारण कार्यक्रम असतात. तेव्हा शिवजयंतीला आम्ही सर्व येणाऱ्या शिवभक्तांना अल्पोपार भंडारा ठेवत असतो. त्यानंतर दिवाळीला किल्ले बनवणे स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, फराळ वाटप असतं गोरगरिबांना, असे अनेक कार्यक्रम प्रतिष्ठानच्या माध्यमातून करत असतो. तरी त्याच्यात सहकार्य सगळ्यांचंच असतं. त्याच्यात पत्रकार मीडिया असेल, पोलीस स्टेशन असेल, जुन्नर नगरपालिका असेल, एम एस सी बी असेल आणि सर्व आमचे सभासद आणि प- सर्व देणगीदार या सर्वांचे आम्ही प्रतिष्ठानच्या वतीने अ, हार्दिक अ, त्यांचं आभार मानतो आणि त्यांचं स्वागत करतो की या सर्वांच्या एकजुटीमुळं आम्ही हे सगळं उभं केले आणि असेच सहकार्य इथून पुढं करत राहावं हीच नम्र विनंती. धन्यवाद.